जरूर या ठिकाणी सामन्याच्या दृष्टीने आपण बोलतोय. सामना दोन अशा संघांचा आहे की जवळचे संघ आहेत. अर्थातच या ठिकाणी खडपोली गावातील जय हनुमान खडपोलीचा संघ देखील आहे, परंतु ज्यांनी सुरुवात फार चांगल्या पद्धतीने या ठिकाणी केले आणि मंदार सारखा असणारा जो खेळाडू आहे, तर अशा पद्धतीची ही लढत देखील आहे. तदनंतर ज्याची पहिली तर तालुका आणि तदनंतर किशोर गटामध्ये दोन्ही या ठिकाणी गटामध्ये तालुक्याच्या संघात निवड केली गेली होती. तोच साहिल आहे, शांत अशा पद्धतीचा खेळाडू असेल, याची भूमिका पाहिली तर डावा मध्यरक्षक असेल, उजवा मध्यरक्षक असेल आणि त्याच्या समवेत जे त्याचे खेळाडू देखील आहेत ना, फार चांगली कामगिरी या ठिकाणी करतात. थर्ड रेड, परंतु ही चढाई या ठिकाणी पहिली असेल.
नक्कीच ही या ठिकाणचे स्कोरर आपण सज्ज राहायचं आहे, कारण फार महत्वाचा सामना आजच्या दिवसातला चालू असेल. दोन असे संघ आहेत, झिरो दोन झिरो दोन अशा पद्धतीचा मॅच हा देखील आपण या ठिकाणी पाहतोय, कारण की याच्यानंतरची चढाई फार महत्वाची आहे. पहा, चढाई या ठिकाणी तिसरी केली जाते, याचा साहिलच्या माध्यमातून ही चढाई या ठिकाणी होते. समोर देखील पाहिलं तर सहाचा डिफेन्स मैदानामध्ये असताना त्यावेळची पकड मात्र चांगल्या पद्धतीची आली. विराज आणि त्याच्या साथीला आपण अभिजितला देखील पाहिलं. काय कॉम्बिनेशन टॅकल आपण दोन्ही कव्हरपट्टूकडून पाहिलंय. आणि ही पकड झाल्यानंतर आता मात्र या ठिकाणी पहा, हेच खडपोलीचे दोन खेळाडू मैदानाच्या बाहेर गेलेत, परंतु जो खेळाडू मैदानाच्या बाहेर होता ना तो मैदानाच्या आतमध्ये देखील आलाय. तो मंदार असेल आणि ज्याचा खेळ देखील आपण कित्येक स्पर्धेत पाहिला. त्यानंतर या ठिकाणी आपल्याच गावचे उद्योजक रुचिर चायनीज सेंटरचे मालक या ठिकाणी अवधूतजी कदम आपण मंचावरती यायचं आहे. अवधूतजी कदम आपलं देखील या स्पर्धेत स्वागत आहे. त्यांच्या समेत रोहितजी पवार आपण देखील व्यासपीठावरती यायचं आहे. प्लीज आपण खास मुंबईहून या स्पर्धेकरिता दाखल झालाय. आणि दोन्हीच एका फ्रेतली फ्रेम मधली जी माणसं आहेत ती समान आहेत. कशाने ते सर्वांना समजलेलं आहे. पुन्हा एकदा आपण सामन्याकडे वळतोय. पहा, सामना दोन विरुद्ध पाच अशा पद्धतीचा आहे. खडपोली संघाचे महत्वाचे खेळाडू राज असेल, तदनंतर साहिल, प्रथमेश आणि त्याची साथीदार देखील मैदानाच्या बाहेर आहेत. परंतु आता नवनवीन नक्कीच ठिकाणी संधी दिली जाणार आहे. बी पवारची यावेळची चढाई होते. थर्ड रेड खडपोली संघ. आता मात्र पाहायचं ही चढाई कशा पद्धतीची होणार. समोर पाहिलं तर याच गाडीचे संपूर्ण डिफेन्स मैदानामध्ये आहे. सात खेळाडूंचा असणारा संपूर्ण समूह चेंडू देखील इथे मात्र आपण पाहतोय. परंतु अशा वेळी मात्र या ठिकाणी पाहायचं आहे, इथे एकंदरीतच दोन गुण प्राप्त झालेत. महत्वाच्या क्षणामध्ये जर पाहिलं तर पुन्हा एकदा दोन गुण प्राप्त झाल्यानंतर सामन्याची आकडेवारी देखील वाढते. थर्ड रेड केदारनाथ गाणे संघ.
आता देखील पाहायचं की या सामन्यात देखील पुन्हा एकदा अजूनही बरंच काही आहे, कारण जोपर्यंत हा सामना संपत नाहीये तोपर्यंत सर्वांच्या नजर या सामन्यामध्ये असणार आहेत. कारण गाणी आणि खडपोली म्हटलं तर नक्कीच जवळचं नातं आहे, परंतु सामन्यामध्ये खेळत असताना त्यांचा मात्र चांगला मॅच नेहमीच राहिला गेलाय. अशा पद्धतीचा आजचा पहिला क्वार्टर सेमीचा मॅच आहे. जिंकणारा संघ सेमीफायनल मध्ये दाखल. आपण आमच्या दिशेने या ठिकाणी यायचं आहे. चला, जे खेळणारे खेळाडू आहेत आपल्या मंडळाचे, त्याच्या व्यतिरिक्त जे मंडळाचे खेळाडू आहेत ना, त्यांनी बरोबर व्यासपीठाच्या समोर यायचं आहे आणि आपल्याला जी जी या ठिकाणी कामं दिली गेलेली आहेत, स्कोररची भूमिका मात्र सहा विरुद्ध चार असा दुसऱ्या या खेळाला सुरुवात झाली आणि ज्यांच्या गुणतालिकेमध्ये चार गुण आहेत त्यांच्या मैदानामध्ये देखील चार खेळाडू देखील असणार आहेत, परंतु अजूनही शांतपणे खेळ होतोय. सहा विरुद्ध चार, परंतु विलाजी सुद्धा तुम्ही कॅश प्राईज लावलं गेलेला आहे. आपला यजमान संघ जर सेमीफायनल मध्ये दाखल झाला तर एक हजार रुपये दिले जाणार आहेत यजमान संघाकरिता. संपूर्ण विचार करून कॅश प्राईज लावलं जात आहे. सहा विरुद्ध चारचा हा सहा विरुद्ध चारची ही लढत, परंतु ज्यांनी पहिल्या डावात दोन गुणांची कमाई केली होती तोच या ठिकाणचा हाच पुन्हा एकदा वेद दाखल आहे. वेगवान अशा पद्धतीची वारंवार चढाई देखील त्याच्या माध्यमातून अनेकदा आपण पाहिली गेले.
ये फालतू चिकनच करायचा आणि करायचा.
तदनंतर देखील इथे मात्र पाहायचं, इथे सुपर टॅकल करण्याची संधी आहे आणि सुपर टॅकल केले जात आहे. महत्वाच्या क्षणात दोन गुण प्राप्त झाले आणि प्रथमेश गोटल सारखा असणारा खेळाडू एक सर्वोत्तम इथे मैदानामध्ये दाखल झालाय. कित्येक वेळा प्रथमेशला आपण ग्रामस्थ खडपोली संघातून खेळताना जो या ठिकाणी ग्रामस्थ खडपोली संघ सर्वोत्तम एक षटकारांचा राजा आहे आणि परंतु आज कबड्डीमध्ये पाहिलं ना तर अँकल होल्ड मास्टर आहे, म्हणजे दोन्ही खेळामध्ये फार चांगली कामगिरी करणारा हा खेळाडू आपण इथे पाहतोय. सात विरुद्ध सहा अशी लढत जरूर आपण पाहतोय. एक बाजूस मेन इन रेड मध्ये जो संघ आहे तो म्हणजेच या ठिकाणी गाणे गावातील केदारनाथ क्रीडा मंडळ गाणेचा संघ, परंतु मेन इन येलो मधला येलो आर्मीचा संघ अर्थातच खडपोली गावातील जय हनुमान खडपोलीचा संघ, एक स्टेबल संघ आणि एक चांगला संघ म्हणून त्याच्याकडे वारंवार पाहिलं देखील जात आहे. खेळाडू देखील आहेत, प्रथमेश सारखा असणारा अष्टपैलू खेळाडू, वेद सारखा एक टॅलेंटेड चढाईपटू असा संच याच आपण खडपोलीचा देखील पाहतोय. परंतु गाणे संघाचा विचार केला तर विराज, तदनंतर अभिजित सारखे हे पकडपटू देखील आहेत, परंतु पहा एका क्षणामध्ये ब्लाइंड झाल्यानंतर ही पकड फार चांगल्या पद्धतीने झाली आणि सुतार सरांना देखील ही पकड आवडली गेली, कारण ब्लॉक कसं केले गेलंय तर फार चांगल्या पद्धतीने. परंतु परंतु आता ज्यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे असेच ग्रामीण विकास कबड्डी संघटनेचे या ठिकाणी माजी अध्यक्ष, त्याचप्रमाणे या ठिकाणी पेडंबेगावचे सुपुत्र आहेत, त्यांचे या स्पर्धेत स्वागत आहे. आठ सहाचा अशा पद्धतीचा मॅच देखील म्हणजे अजूनही रंगतदार पद्धतीने आहे, कारण की या खडपोलीने देखील या चालू सामन्यात सुपर टॅकल केलेला आहे. सुपर डुपर हिट अशा प्रकारची कामगिरी त्यांची देखील राहिली गेली. आता देखील व्हायचं आहे, परंतु त्याच्या अगोदर या ठिकाणी थर्ड राईट नऊ विरुद्ध सहाचा मॅच, अजूनही तीनची आघाडी आहे. सातची असणारी एक चांगली आघाडी आपण केदारनाथ गाणेकडे पाहतोय. शेवटची चार मिनिटे, शेवटची चार मिनिटे. चौदा विरुद्ध सहा म्हणजे जी सन्मान इथे करणार आहोत आणि ज्यांचे सन्मान करण्याकरिता स्पर्धेचे सर्वे सर्वा अर्थात विलासजी सुतार सर, आपण आपल्या शुभ हस्ते विलासजी तांदळे यांचा हा सन्मान या ठिकाणी करायचा आहे. त्याचा देखील सन्मान या ठिकाणी केला जातोय. सन्मानाचं स्वरूप ज्यांना या आयोजकांच्या माध्यमातून मानाची मानाची शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ आणि संपूर्ण तीन मिनिटे. नक्कीच इथे विलासजी तांदळे साहेबांचा सन्मान होतोय. विलासजी सुतार यांच्या शुभ हस्ते त्यांचा हा सन्मान केला जातोय. याच ग्रामीण विकास कबड्डी संघटनेचे असणारे हेच माजी अध्यक्ष आहेत, मोठ्या पदावरती देखील जे कार्य आणि आमच्याच सुतार साहेबांचे ते खास स्नेही देखील आहेत.
तो त्याचा मोबाईल देता मोबाईल.
आणि याच्यानंतर यजमान संघाचा सामना होणार आहे. म्हणजे सर्वजण या ठिकाणी थांबलेत कारण की त्यांना तो मॅच पाहायचा आहे. शेवटची दोन मिनिटे. पंधरा विरुद्ध सात.
म्हणजे पाच मिनिटं थांबूया का पुढची आणि बघ पाच मिनिटं वाजले किती?